धर्मवीर बलिदान मास. जे स्वतः हिंदू असून पाश्चात्य संस्कृतीचा गुलाम झालाय, ज्याला स्वतःला शिवभक्त म्हणून मिरवायला आवडतं, बाकी धर्मकार्यात हा दादा कधीच नसतो. आज हिंदू म्हणून जगतोय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदानामुळे, याची जाण हा विसरलेला हिंदू समाज. आज आपल्याला मिळणार स्वातंत्र्य, मोकळीक हे फक्त धर्मवीर शंभूराजामुळे, हे आपण का विसरतो? कल्पना करा, शंभूराजांनी त्यावेळी इस्लाम स्वीकारला असता तर काय झाले असते? हिंदू हा शब्द नावालाही राहिला नसता. आपण टोप्या घालून वर हात करून बोंबलत बसलो असतो. शिवछत्रपतींनी मोठ्या कष्टाने निर्माण केलेले हिंदवी स्वराज्य त्यावेळीच नष्ट झाले असते. सोळाशे एकोणनव्वदलाच हा देश हिरवा पाकिस्तान झाला असता. आपल्या आया बहिणी बुरख्यात बसल्या असत्या.